नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तमिळनाडूमध्ये जयललितांचा तर पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांचा करिश्मा कायम. आसामची सत्ता हस्तगत करून भारतीय जनता पार्टीचा ईशान्य भारतात प्रवेश. काँग्रेसला नामोहरम करत केरळमध्ये डावी आघाडी सत्तेवर, मात्र पुद्दुचेरी राखण्यात काँग्रेसला यश. आसाममधल्या विजयाबद्दल पंतप्रधानांकडून मतदारांचे आभार, जयललिता आणि ममता बॅनर्जींचंही अभिनंदन. इजिप्त एअरलाइन्सचं विमान भूमध्य सागरात कोसळलं, सहासष्ट जणांना जलसमाधी. पालघर जिल्ह्यात वाडा तालुक्यातून कोट्यवधी रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा पोलिसांकडून हस्तगत. कमी दाबाच्या पट्ट्याचं चक्रीवादळात रूपांतर होऊन आंध्र प्रदेशच्या अनेक भागात पावसाचा तडाखा. आणि उत्तर भारतासह विदर्भात उष्णतेचा प्रकोप कायम, अकोल्यात पारा सत्तेचाळीस अंशांच्या वर. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. तमिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ, आसाम या चार राज्यांच्या तर पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशाच्या विधानसभा निवडणुकांच्या आज झालेल्या मतमोजणीत तमिळनाडूमध्ये जयललिता यांच्या अण्णा द्रमुक, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसला तर पुद्दुचेरीमध्ये काँग्रेस या सत्ताधारी पक्षांनाच पुन्हा एकदा जनमताचा कौल मिळाला आहे. केरळमध्ये डाव्या आघाडीनं स्पष्ट बहुमत मिळवत काँग्रेस प्रणित आघाडीला पराभूत केलं आहे. तर आसाममध्ये गेल्या पंधरा वर्षांची काँग्रेस राजवट नेस्तनाबूत करत भाजपानं पूर्वोत्तर राज्यांमधल्या या राज्याची सत्ता काबीज केली आहे. तमिळनाडू विधानसभेच्या दोनशे चौतीस जागांपैकी दोनशे बत्तीस जागी निवडणूक घेण्यात आली असून आतापर्यंत दोनशे बावीस जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. त्यापैकी एकशे पंचवीस जागा अण्णा द्रमुकनं जिंकल्या आहेत तर द्रमुकनं सत्त्याण्णव जागा जिंकल्या आहेत. बऱ्याचशा जनमत चाचण्यांचा अंदाज खोटा ठरवत सलग दुसऱ्यांदा सत्ता स्थापन करण्यासाठी जयललिता सिद्ध झाल्या आहेत. एकोणीसशे एकोणनव्वद नंतर प्रथमच सत्ताधारी पक्षानं सलग दुसऱ्यांदा बाजी मारली आहे. मुख्यमंत्री जयललिता यांनी डॉक्टर राधाकृष्णन नगर मतदारसंघातून विजय मिळवला आहे.
पश्चिम बंगालमधल्या दोनशे चौऱ्याण्णव जागांपैकी दोनशे पंच्याऐंशी जागांचे निकाल जाहीर झाले असून तृणमूल काँग्रेसनं दोनशे चार जागांवर विजय मिळवत मुसंडी मारली आहे. काँग्रेसला चव्वेचाळीस तर डाव्या आघाडीला तीस, भाजपाला तीन आणि अपक्षांना चार जागांवर विजय मिळाला आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि मंत्रिमंडळातले त्यांचे बरेचसे सहकारी विजयी झाले आहेत. बंगालच्या जनतेनं पुन्हा एकदा ममता बॅनर्जींना जोरदार पाठिंबा देत डाव्या पक्षांना धक्का दिला आहे. एकेकाळी पश्चिम बंगालवर अधिराज्य गाजवणाऱ्या डाव्या पक्षाच्या जागांना दोन हजार अकरा सालापासूनच उतरती कळा लागली. डाव्यांना दोन हजार अकरा सालात झालेल्या विधानसभा निवडणुकीत बेचाळीस जागा जिंकता आल्या होत्या. या जागाही डाव्यांना यंदा कायम राखता आल्या नाहीत. काँग्रेसलाही अपेक्षित यश मिळवता आलेलं नाही. तृणमूल काँग्रेसला गेल्या निवडणुकीत एकशे चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. यंदा ममता बॅनर्जी यांच्या विरोधात शारदा चिटफंड घोटाळा, पूल दुर्घटना यांच्यासारख्या घटनांवरून सर्वच विरोधी पक्षांकडून राळ उठवण्यात आली होती. मात्र बंगाली जनतेनं ममता बॅनर्जींवर विश्वास दाखवत त्यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. विरोधकांनी अपप्रचार करूनही बंगालमध्ये मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल ममता बॅनर्जी यांनी समाधान व्यक्त केलं आहे. हा जनतेचा विजय असल्याचं सांगत त्यांनी याबद्दल जनतेचे आभार व्यक्त केले आहेत. बॅनर्जी यांनी निकालाचं चित्र स्पष्ट होताच पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी त्या बोलत होत्या. येत्या सत्तावीस मे रोजी ममता बॅनर्जी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. ममता बॅनर्जी यांनी वस्तू आणि सेवा कर विधेयकाला आपला पाठिंबा असल्याचा पुनरुच्चार केल्यामुळे या संदर्भातील विधेयक संमत होण्यासाठी पश्चिम बंगाल महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास पश्चिम बंगालमधल्या उद्योजकांनी व्यक्त केला. आसाममध्ये भाजपानं काँग्रेसला पराभूत करत ईशान्य भारतातल्या या राज्यात सत्तेची नांदी केली आहे. आसाम विधानसभेच्या सर्वच्या सर्व म्हणजे एकशे सव्वीस जागांचे निकाल जाहीर झाले असून भाजपा आसाम गणपरिषद आघाडीनं शहाऐंशी जागा जिंकल्या आहेत. काँग्रेसला सव्वीस जागांवर विजय मिळाला. ऑल इंडिया युनायटेड डेमोक्रेटिक फ्रंटला तेरा तर एका जागेवर अपक्षाला विजय मिळाला. ईशान्य भारतातल्या आसाममध्ये काँग्रेसचा धुव्वा उडत पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीनं घवघवीत यश मिळवलं असून केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री सर्बानंद सोनोवाल आसामच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. आसाममध्ये गेली पंधरा वर्ष काँग्रेसची निर्विवाद सत्ता होती. यंदा मात्र आसामी जनतेनं भाजपाला कौल दिला आहे. आसाममध्ये यंदा पंच्याऐंशी टक्के इतकं विक्रमी मतदान झालं होतं. त्यानंतर आलेल्या जनमत चाचण्यांमधील निष्कर्षानुसार भाजपाचा विजय अपेक्षित होता. भाजपाच्या या विजयामुळे देशात योग्य वेळी महत्त्वाचा संदेश गेल्याची प्रतिक्रिया भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस राम माधव यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसला जनतेनं नाकारल्याचं या निकालावरून स्पष्ट झालं असल्याचं ते म्हणाले. आसामी जनतेच्या विकासासाठी भाजपा कटिबद्ध आहे अशी ग्वाही राम माधव यांनी दिली आहे. मुख्यमंत्री तरुण गोगोई यांनी आपण जनमताचा कौल विनम्रतेनं स्वीकारत असल्याचं म्हटलं आहे. प्रभावी विरोधी पक्ष म्हणून काम करत आसामी जनतेची सेवा करतच राहू असंही त्यांनी म्हटलं आहे.
केरळमध्ये एकशे चाळीस जागांपैकी सर्व जागांचे निकाल जाहीर झाले असून तिथं काँग्रेसला चारी मुंड्या चीत करून एलडीएफनं पंच्याऐंशी जागा जिंकून सत्ता काबीज केली आहे. काँग्रेस प्रणित युडीएफला केवळ सेहेचाळीस जागांवर विजय मिळवला मिळवता आला असून भाजपानं एक जागा जिंकली आहे. अपक्ष आणि इतरांना आठ जागा मिळाल्या आहेत. पुद्दुचेरी विधानसभेच्या तीस जागांपैकी काँग्रेसनं पंधरा जागा जिंकल्या असून एन I N R सीला आठ तर अण्णा द्रमुकला चार जागांवर यश मिळालं आहे. अन्य पक्षांना तीन जागा मिळाल्या. पाच राज्यांमधल्या निवडणुकांमध्ये तमिळनाडूत विजय मिळवणाऱ्या अण्णा द्रमुकच्या जयललिता आणि पश्चिम बंगालमध्ये विजय मिळवणाऱ्या तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. ममता बॅनर्जी आणि जयललिता यांच्याशी आपण दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या असं पंतप्रधानांनी ट्विटरवरून सांगितलं. जयललिता आणि ममता बॅनर्जी यांनी आपली सत्ता कायम राखण्यात यश मिळवलं आहे. आसाममध्ये भाजपाचा विजय ऐतिहासिक असल्याची प्रतिक्रिया मोदी यांनी व्यक्त केली आहे. आसामच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी भाजपा सर्वतोपरी प्रयत्न करेल असं त्यांनी म्हटलं आहे. पाचही राज्यातल्या जनतेचे त्यांनी आभार मानले आहेत.
ये नतीजे भारतीय जनता पार्टी के लिए, एनडीए के लिए अत्यंत उत्साहवर्धक है. मैं इन पांचों राज्यों के मतदाताओं का हृदय से बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं, धन्यवाद करता हूं. उन्होंने भारतीय जनता पार्टी पर अपने विश्वास में बढ़ोतरी की है.
या निवडणुकांमधल्या खराब कामगिरीबद्दल काँग्रेसनं निराशा व्यक्त केली आहे. जनतेनं दिलेला कौल आपण नम्रपणे स्वीकारत आहोत आणि जनतेचा विश्वास मिळवेपर्यंत कठोर परिश्रम करत राहू असं काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. आसाममध्ये भाजपाला मिळालेलं निर्विवाद यश आणि इतर चार राज्यांमध्ये पक्षाच्या मतांची वाढलेली टक्केवारी म्हणजे नरेंद्र मोदी सरकारच्या धोरणावर जनतेनं केलेलं शिक्कामोर्तब आहे अशी प्रतिक्रिया भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी दिली आहे.
ते आज नवी दिल्लीत बोलत होते. हा सकारात्मक राजकारणाचा विजय असून कामगिरीवर आधारित राजकारणाची सुरुवात असल्याचं ते म्हणाले. नकारात्मक राजकारणाचा आधार घेणाऱ्यांना आणि संसदेत अडथळा निर्माण करून विकासाची प्रक्रिया रोखण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना जनतेनं शिकवलेला धडा आहे, असं शाह म्हणाले.
इस पर जनता का जनता की मोहर है. हकारात्मक पॉलिटिक्स का विजय है, नकारात्मक प्रचार का पराजय है और देश में एक पॉलिटिक्स ऑफ परफॉर्मेंस की नई शुरुआत मैं यहां से देख रहा हूं. और भारतीय जनता पार्टी ने जो नारा दिया है कांग्रेस मुक्त भारत, उसमें दो कदम देश और आगे बढ़ा है और कांग्रेस मुक्त भारत के काफी नजदीक पहुंचे हैं.
आसाममध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेला विजय हा ऐतिहासिक विजय असून त्याचं संपूर्ण श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पक्षाध्यक्ष अमित शाह यांचं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आसाममधला विजय आणि केरळ विधानसभेत भाजपाचा झालेला प्रवेश ही लाखो कार्यकर्त्यांनी केलेल्या अथक परिश्रमांची पोचपावती आहे, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. सलग दुसऱ्यांदा सत्ता हस्तगत करणाऱ्या जयललिता आणि ममता बॅनर्जी यांचंही त्यांनी अभिनंदन केलं आहे. केरळमध्ये डाव्या आघाडीला मिळालेल्या विजयात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाही खारीचा वाटा आहे, अशी प्रतिक्रिया पक्षाचे प्रदेश प्रवक्ते नवाब मलिक यांनी आज मुंबईत व्यक्त केली. केरळमधल्या डाव्या आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस घटक पक्ष असून या निवडणुकीत आपल्या पक्षाला दोन जागांवर विजय मिळाला असल्याचं मलिक यांनी यावेळी सांगितलं. भावी काळात राष्ट्रीय राजकारणात प्रादेशिक पक्ष महत्त्वाची भूमिका बजावतील हाच संदेश मतदारांनी या निवडणुकीत दिला आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. ज्या ज्या राज्यांमध्ये प्रादेशिक पक्ष मजबूत आहेत त्या त्या राज्यांमध्ये मतदारांनी त्यांच्या बाजूनं कौल दिला आहे, असं त्यांनी आज मातोश्री निवासस्थानी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. आसाममध्ये भाजपा सत्तेवर आल्यामुळे बांगलादेशातून होत असलेली घुसखोरी लवकरच थांबेल, अशी अपेक्षा त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना व्यक्त केली. पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या निकालांचं विश्लेषण करण्यासाठी पत्रकार विजय चोरमारे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
निकालाचं विश्लेषण करताना विजय सर, कोणते ठळक मुद्दे तुम्ही सुरुवातीला सांगाल?
पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या निकालांचं विश्लेषण करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यात लक्षात घ्यायला पाहिजे की आसामसारख्या ईशान्येकडच्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं स्वबळावर सत्ता मिळवलेली. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या तमिळनाडूमध्ये दर पाच वर्षांनी सत्ता बदलाची परंपरा आहे ती परंपरा मोडून काढून जयललिता यांनी तिथं पुन्हा सत्ता मिळवलेली आहे. गेल्या पाच वर्षातल्या ज्यांच्या कारभाराबद्दल अनेक प्रकारच्या तक्रारी, काही भ्रष्टाचाराचे आरोप असे वेगळे वेगळे वाद प्रतिवाद असताना सुद्धा ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगालमध्ये पूर्वीपेक्षा अधिक जागा मिळवून तिथं मिळवलेली सत्ता.
याबरोबरच या मला वाटतं या तीन अत्यंत महत्त्वाच्या घटना घडामोडी आहेत. पुडुचेरीमध्ये काँग्रेसचं सरकार आलेलं आहे आणि त्यानंतर केरळमध्ये डाव्यांचं सरकार आलेलं आहे. या तशा रुटीनच्या गोष्टी मानता येतील. पण आसाम, बंग बंगाल आणि तमिळनाडू या मला वाटतं या खूप महत्त्वाच्या घटना या निमित्तानं आपल्याला सांगता येतील.
बरं, आपण दुसरा प्रश्न बंगाल आणि तमिळनाडू यांच्याबद्दलचा घेऊया. ममता बॅनर्जींना जे घवघवीत यश मिळालंय आणि जयललिता आता सत्तेवर येणार म्हणजे ते उघड झाले, कशामुळे या दोघी विजयी झाले असं तुम्ही सांगाल?
बरोबर. पश्चिम बंगालच्या संदर्भात ममता बॅनर्जींच्या संदर्भात बोलायचं असेल तर ममता बॅनर्जी या पश्चिम बंगालच्या खूप आक्रमक नेत्या, मा माटी मानुष अशी घोषणा घेऊन तिथल्या प्रादेशिक अस्मितेला आव्हान करून गेली काही वर्षे सातत्यानं राजकारण करतायत. गेली पाच वर्षे त्यांची सत्ता होती, एकाहाती सत्ता होती. त्यांच्या काळात शारदा चिटफंड घोटाळा असेल, या निवडणुकीच्या आधी जे ना एक नारद स्टिंग ऑपरेशन म्हणून एक स्टिंग ऑपरेशन झालेलं होतं, अशा काही किंवा त्या ऐन निवडणुकीचा प्रचार सुरू असताना एक कोलकात्यातला एक पूल, अशा बऱ्याच गा त्यां त्यांच्या विरोधात जातील अशा गोष्टी असताना सुद्धा त्यांनी मोठ्या संख्येने यश मिळवलं, कारण तिथं त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षानं आणि काँग्रेस आणि डाव्यांनी एकत्र येऊन अशी मोठ्या प्रमाणावर आघाडी उघडली होती, मोठ्या आक्रमकपणे प्रचार केला होता आणि त्या प्रचाराच्या प्रतिवादासाठी त्याही आक्रमक झाल्या, त्यांनी प्रादेशिक अस्मितेला आव्हान केलं आणि त्यात त्यांना खूप मोठा यश मिळाल्याचं दिसतं. बंगालमधली आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायला घ्यायला पाहिजे, ती म्हणजे बंगालची जनता खूप अशी घाईनं निर्णय घेत नाही. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर तिथं काँग्रेसचं सरकार सत्तेवर आलं, ते तीस वर्ष काँग्रेसचं सरकार होतं. त्यानंतर डाव्यांचं सरकार जे आलं, डाव्यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर ते साधारण चौतीस वर्ष सत्तेवर होतं.
ज्योती बसू दीर्घकाळ मुख्यमंत्री राहिले तिथे.
तर हे ती काँग्रेसची तीस वर्षे, डाव्यांची चौतीस वर्षे, आणि मग या न्यायानं बंगालमधल्या जनतेला वाटलं असेल की पा ममता दिदींना केवळ पाच वर्षे सत्ता देऊन पुरेच नाही, त्यांना म्हणजे ही टर्म तर त्यांनी दिलेलीच आहे. त्यामुळं ही बंगालची ही वृत्ती बंगालच्या मतदारांची ही सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे.
बरं, तमिळनाडूबद्दल.
पण तरीसुद्धा ममता बॅनर्जी यांचे प्रचंड कष्ट, त्यांनी राष्ट्रीय पातळीवरच्या म्हणजे ममता बॅनर्जींनी असं म्हटलं होतं की मी फक्त बंगाल हे राज्य सांभाळते, माझ्याकडे फक्त बंगाल राज्य आहे, पण दिल्लीपासून कोलकात्यापर्यंत सगळ्या राष्ट्रीय पक्षांनी माझ्याविरुद्ध षडयंत्र केलेलं आहे आणि त्यांनी तोच प्रचाराचा प्रादेशिक अस्मितेचा मुद्दा उप केलेला आहे.
हां, बर, उपस्थित केला जयललितांच्या. हां,
जयललितांच्या बाबतीत असं म्हणता येईल की जयललितांच्या काळात सुद्धा पुन्हा ज ममता बॅनर्जी यांची पाच वर्षातली कारकीर्द वादग्रस्त आहे, तेवढं जयललितांना भ्रष्टाचाराच्या आरोपावरून अटक झालेली होती. त्यांनी तिथं दुसरा एक पर्यायी मुख्यमंत्री तिथं त्यांना नेमावा लागला होता. त्यातून सुटल्यानंतर पुन्हा त्यांनी शपथ घेतली. निवडणुकीच्या काळात त्यांनी फारसा प्रचारही तुलनेनं कमी केलेला होता. पण तरीसुद्धा मला असं वाटतं की करुणानिधी नव्वदी पार केलेला नेता सुद्धा म्हणत होता की निवडणूक झाल्यानंतर मीच मुख्यमंत्री, म्हणजे जर द्रमुक सत्तेला बहुमत मिळालं तर मीच मुख्यमंत्री बनेन. ही मला वाटतं गोष्ट याच्या जयललिता यांच्या पथ्यावर पडलेली दिसते.
बर,
पुन्हा विजयकांतचा जो पक्ष होता तो विजयकांतच्या पक्षाचं सुद्धा जयललिता यांना फायदा झाला दिसतो आणि त्यामुळं एक्झिट पोलमधले सगळे बहुतेक सगळे म्हणजे नव्वद टक्के एक एक्झिट पोल जयललितांच्या बाजूचा होता, बाकी सगळे एक्झिट पोल त्यांच्या विरोधातले होते. असं असताना सुद्धा आणि दर पाच वर्षांनी तमिळनाडूतले मतदार सत्ता बदल करतात ही परंपरा असताना सुद्धा ते मोडून जयललिता पुन्हा सत्तेवर आले आहेत.
झालं. तामिळनाडूमधून विजय सर, आता आपण केरळमध्ये जाऊया. हा विजय केरळमध्ये जो डाव्यांचा झाला तो अपेक्षित होता?
अपेक्षित होता असं म्हणावं लागेल, कारण साधारण बंगाल किंवा जी काही अशी राज्य आहेत राजस्थान किंवा ही सारखी, तिथले लोक दर पाच वर्षांनी सत्ता बदल त्याच परंपरेत तिथं हे लोक का केरळमध्ये सुद्धा साधारण कौल दिला जातो. केरळमधल्या जे यू डी एफचं जे सरकार होतं काँग्रेसच्या नेतृत्वाखालचं, त्याच्या संदर्भात काही तक्रारी होत्या, काही भ्रष्टाचाराचे आरोप होते, खूपशा काही हिंसाचाराच्या घटना होत्या. म्हणजे ती केरळमधली यू डी एफची राजवट ही सुद्धा पुन्हा अशी त्यांना एक एक समर्थन लाभावं अशा प्रकारची नव्हती. त्यातसुद्धा खूप असे वादग्रस्त गोष्टी होत्या आणि पुन्हा एक त्याला समर्थ तिथला पर्याय होता <clears throat> डाव्या आघाडीचा, तो पर्याय दिलेला आहे. आणि तो मला वाटतं अच्युतानंद यांच्या पुन्हा तिथं हीच याच्यासारखी गोष्ट असून सुद्धा अच्युतानंद यांच्यासारखा पुन्हा नव्वदी पार केला तो नेता असताना सुद्धा पुन्हा लोकांनी त्या डाव्या पक्षांच्या बाजूने, डाव्या आघाडीच्या बाजूने कौल दिलेला आहे केरळमधल्या.
विजय सर, मला एक सांगा की लोकसभेचं मतदान आणि विधानसभेचं मतदान या दोन पूर्ण वेगळ्या गोष्टी आहेत. विधानसभेचं मतदान करताना मतदार कोणत्या भूमिकेतून मतदान करत असावा? म्हणजे ह्या निकालांवरून तर ते स्पष्ट दिसतंय आपल्याला.
दोन गोष्टी लक्षात आपल्याला घ्यायला पाहिजेत की आपण मतदा किती मतदानाचं मतदारांचं असं सरसकट वर्गीकरण करत असलो तरी मतदार खूप शहाणा असतो. तो लोकसभेला मतदान करताना त्याच्या समोरचं उद्दिष्ट स्पष्ट असतं की त्याला देशाचं सरकार निवडून द्यायचं असतं, देशाच्या पंतप्रधान कोण व्हावा या संदर्भात त्याच्या काही आकांक्षा असतात आणि राज्याच्या संदर्भात तो ज्यावेळी मतदान करतो त्यावेळी तो राज्याच्या मर्यादित विचार करतो. आणि आपल्याला हे सगळं जे बदल आहे, हा फरक आहे, तो फरक लोकसभेच्या आणि विधानसभेच्या मतदानाच्या टक्केवारीतून भारतीय जनता पक्षाला जी मतदान झालं आहे ते टक्केवारी बघितली तरी आपल्याला लक्षात येतं की लोकसभेला भारतीय जनता पक्षाला ज्या टक्केवारीत मतं पडली होती त्या सर्व चारही राज्यात, पुडुचेरीचा संबंध नाही पण अन्य चारही राज्यात भारतीय जनता पक्षाला लोकसभेपेक्षा खूप कमी टक्केवारीची मतं मिळालेली आहेत. त्यामुळं हा मतदान लोकसभे मतदारापुढं लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक ही पण स्वतंत्रपणे असते आणि या दोन्ही निवडणुकांचं वेगळेपण आणि दोन्ही निवडणुकांचं महत्त्व लक्षात घेऊनच तो मतदान करत असतो.
तो मतदान करत असतो. जाता जाता एक शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आपण थोडक्यात बोलू त्याच्यावर. राष्ट्रीय राजकारणावर या निकालांचे काय परिणाम होतील असं आपल्याला वाटतंय?
पाच राज्यांच्या निवडणुका असल्यामुळं आणि पाच राज्यांचा एकूण रा राष्ट्रीय राजकारणातल्या लोकसभा जागांचा वगैरे शेर बंग त्यात बंगालसारखं मोठं राज्य आहे हे असताना त्याचा मोठा परिणाम होणारच आहे. कारण पुन्हा ममता बॅनर्जी तिथं ताकदीनं पश्चिम बंगालमध्ये निवडून आले आहेत. त्याचबरोबर पश्चिम पश्चिम बंगालमध्येच काँग्रेस आणि डाव्यांची आघाडी झाली आहे, ही यातली एक पुढच्या राजकारणाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची घटना आहे. म्हणजे त्या आघाडीला आत्ता यश मिळालं नसलं तरीसुद्धा पुढच्या राजकारणाच्या दृष्टीनं ही आघाडी कशा पद्धतीने पुढे जाते, कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाविरुद्ध एकत्रितपणे काम करते हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जयललितांचा रोल पुढच्या काळात महत्त्वाचा असणार आहे. पुन्हा इथं करुणानिधी आता रिटायर होतील आणि तिथं स्टॅलिनच्या नेतृत्वाखालचा द्रमुक तमिळनाडूमध्ये कार्यरत राहील, त्याची काही भूमिका राहील. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा हळू आसाममध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आहे, त्याचा ईशान्येच्या सगळ्या राजकारणावर काय परिणाम राहील ही पुन्हा काही ह्या काही गोष्टी आपल्याला ठराविक पुढच्या काळात त्यांचं ऑब्झर्वेशन करावं लागेल आणि त्यानंतर त्याचे परिणाम दिसायला लागतील. पण बिहारनंतर भारतीय जनता पक्षाला एक बिहारच्या निवडणुकीने झटका मिळाला होता, त्यातून सावरायला ही मोठी संधी मिळाली आहे आणि काँग्रेसला खूप मोठा फटका बसलेला आहे, कारण काँग्रेसच्या ताब्यातली दोन राज्य इथं गमावलेली आहेत. त्यामुळे काँग्रेसला सुद्धा पुढची वाटचाल खूप समजूतदारपणे, खूप गांभीर्यानं आणि खूप जसं आज सोनिया गांधी यांनी म्हटलंय की लोकांच्यात जाऊन काम करावं, खरोखर काम करावं लागेल, तर त्या दृष्टीनं ही निवडणूक सगळ्या पक्षांना धडा शिकवणारी, सगळ्या पक्षांना पुढच्या वाटचाली संदर्भात काही एक दिशादर्शन करणारी निवडणूक आहे असं मला वाटतं.
तुमच्या वाक्यानेच आपण मुलाखतीचा शेवट करूया. मगाशी तुम्ही एका प्रश्नाच्या उत्तरात असं म्हणालात की मतदार हा सुज्ञ असतो.
सुज्ञ
ह्या पाच निवडणुकांचा जो निकाल लागला त्याचं हेच खरं विश्लेषण आहे की मतदार हा सुज्ञ असतो.
विश्लेषण सुज्ञ.
आज तुम्ही येऊन उपलब्ध वेळात खूप सोप्या पद्धतीने याचं विश्लेषण केलं, मनपूर्वक आभार. पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या निकालाचं विश्लेषण करण्यासाठी आत्ताच आपण बातचीत केली पत्रकार विजय चोरमारे यांच्याशी. फ्रान्सची राजधानी पॅरिसहून इजिप्तची राजधानी कैरोला जाणारं इजिप्त एअर या कंपनीचं बेपत्ता झालेलं विमान भूमध्य समुद्रात कोसळल्याच्या वृत्ताला फ्रान्सनं दुजोरा दिला आहे. सहासष्ट प्रवाशांना घेऊन जाणारं हे विमान वाटेतच बेपत्ता झालं. या विमानातले सर्व प्रवासी ठार झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. हे विमान बेपत्ता होण्यामागे दहशतवाद्यांचा हात असल्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून फ्रान्स आणि इजिप्त दहशतवाद्यांचं प्रमुख लक्ष्य असल्याच्या अनेक घटना घडल्या असून त्यात अनेकांचा बळीही गेला आहे.
पालघर जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातल्या आंबिष्टे गावातून पोलिसांनी सुमारे साडेपाचशे किलो अंमली पदार्थांचा साठा हस्तगत केला आहे. अटक केलेल्या अंमली पदार्थ तस्कराकडून मिळालेल्या माहितीनुसार गुजरात दहशतवाद विरोधी पथकानं पालघर पोलिसांच्या सहकार्यानं काल रात्री छापा टाकून हा साठा हस्तगत केला. या पदार्थाच्या नावाविषयी अद्याप माहिती मिळाली नसली तरी आंतरराष्ट्रीय बाजारात या साठ्याची किंमत कोट्यवधी रुपये असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. चीनमध्ये कुनशान इथं सुरू असलेल्या महिलांच्या उबेर चषक बॅडमिंटन स्पर्धेत आज भारतानं थायलंडला तीन एक असं नमवून उपांत्य फेरीत प्रवेश केला. भारताची स्टार बॅडमिंटनपटू सायना नेहवाल थायलंडच्या आर इंतानोनकडून दोन गेममध्ये पराभूत झाली. मात्र संघातल्या इतर खेळाडूंनी आपापले सामने जिंकून भारताला उपांत्य फेरीत प्रवेश मिळवून दिला. पी व्ही सिंधूनं एकेरीत आणि ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोनप्पा या जोडीनं दुहेरीत विजय मिळवून भारताला दोन एक अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर भारताच्या ऋत्विका शिवानी गड्डेनं एकेरीत थायलंडच्या खेळाडूला नमवून उपांत्य फेरीतल्या प्रवेशावर शिक्कामोर्तब केलं. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर रोनू या चक्रीवादळात झालं आहे. हे चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या दिशेनं पुढे सरकत असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. यामुळे आंध्र प्रदेशमधल्या कृष्णा, पूर्व गोदावरी आणि विशाखापट्टणम जिल्ह्यांना पावसानं चांगलंच झोडपलं. यामुळे जनजीवन काहीसं विस्कळीत झालं. या पार्श्वभूमीवर ओदिशात मुसळधार पावसाची शक्यता आहे. परिणामी या दोन्ही राज्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आंध्र प्रदेशमध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाच्या चार तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. देशाच्या उत्तर भागात तीव्र उन्हाळा असतानाच दक्षिण भागात मात्र पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. राजधानी दिल्लीसह राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेश यासह सात राज्यांमध्ये उष्णतेची लाट असून ती आठवडाभर राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात उष्णतेची लाट कायम आहे. अकोला जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेनं कहर केला असून अकोला जिल्ह्यात सत्तेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. प्रचंड उष्म्यामुळे अकोला जिल्ह्यातल्या तेल्हरा आणि पातूर तालुक्यात दोघांचा मृत्यू झाला असून सात माकडं दगावली. राज्यात उष्णतेची लाट एकवीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता हवामान विभागानं यापूर्वी वर्तवली होती. अंदमान निकोबार बेटांवर कालच नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन झालं, मात्र तो अजूनही पुढे सरकलेला नाही. अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर तो लवकरच केरळमध्ये दाखल होईल. येत्या छत्तीस तासांमध्ये दक्षिण कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल चौतीस, किमान एकोणतीस. नागपूर बेचाळीस आणि एकोणतीस. पुणे कमाल अडतीस, किमान पंचवीस. औरंगाबाद त्रेचाळीस तीस. नाशिक एकोणचाळीस आणि चोवीस. कोल्हापूर पस्तीस आणि पंचवीस. रत्नागिरी कमाल चौतीस, किमान अठ्ठावीस. सोलापूर बेचाळीस अठ्ठावीस आणि अमरावती कमाल त्रेचाळीस आणि किमान तीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. तमिळनाडूमध्ये जयललितांचा तर पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांचा करिश्मा कायम. आसामची सत्ता हस्तगत करून भारतीय जनता पार्टीचा ईशान्य भारतात प्रवेश. काँग्रेसला नामोहरम करत केरळमध्ये डावी आघाडी सत्तेवर, मात्र पुद्दुचेरी राखण्यात काँग्रेसला यश. आसाममधल्या विजयाबद्दल पंतप्रधानांकडून मतदारांचे आभार. जयललिता आणि ममता बॅनर्जी यांचंही अभिनंदन. इजिप्त एअरलाइन्सचं विमान भूमध्य सागरात कोसळलं, सहासष्ट जणांना जलसमाधी. पालघर जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातून कोट्यवधी रुपये किमतीचा अंमली पदार्थाचा साठा पोलिसांकडून हस्तगत. कमी दाबाच्या पट्ट्याचं चक्रीवादळात रूपांतर होऊन आंध्र प्रदेशच्या अनेक भागात पावसाचा तडाखा. आणि उत्तर भारतासह विदर्भात उष्णतेचा प्रकोप कायम. अकोल्यात पारा सत्तेचाळीस अंशांच्या वर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.